ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 20 मे 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास आदेश महाराज व अरुण मुकणे, गणेश वाघ यांनी गुन्ह्याचा कट रचून फिर्यादी महिला व त्यांचे पती यांना पैशाचा पाऊस पाडून देतो असं सांगून विश्वासघात करून फिर्यादी यांच्याकडून 2 लाख रुपये रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केली असल्याबाबतची तक्रार ओतूर पोलीस स्टेशन येथे दाखल झाली होती. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सदर इसम हे आणखी दोन इसमांची अशाच प्रकारे फसवणूक करणार असल्याचं फिर्यादी यांना सांगितलं. फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास ओतूर पोलीस स्टेशनचे पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणकडील पोलीस स्टाफ असा सापळा रचला असता अरुण लिखरे मुकणे, राहणार वसत शेलवली, अंबरनाथ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, गौरव विश्वास शिंदे, राहणार निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, राजेंद्र पद्माकर भले, राहणार मोरोशी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, रशीद अहमद शेख, राहणार बळेगाव टोकावडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, गुरुनाथ गंगाराम वाघ, राहणार खरोड अंबरनाथ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे असे सर्वजण खुबी गावच्या हद्दीत भांगले वस्ती येथे असलेल्या पत्रा शेडजवळ पैशाचा पाऊस पाडून देतो असं सांगून विश्वासघात करून फसवणूक करत असताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी फिर्यादी महिला व तिच्या पती यांना पैशाचा पाऊस पाडतो असं सांगून त्यांच्याकडून 2 लाख रुपये घेऊन फसवणूक केली असल्याचं कबूल केलं. सदर फसवणुकीबाबत फिर्यादी महिला आदेश महाराज, अरुण लिखरे मुकणे, राहणार वसत शेलवली, अंबरनाथ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, गौरव विश्वास शिंदे, राहणार निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, राजेंद्र पद्माकर भले, राहणार मोरोशी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, रशीद अहमद शेख, राहणार बळेगाव टोकावडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, गुरुनाथ गंगाराम वाघ, राहणार खरोड अंबरनाथ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, गणेश वाघ यांच्या विरुद्ध ओतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 239/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 318(4), 316(2), 61(2) प्रमाणे दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी ओतूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. नमूद गुन्ह्यात आरोपी यांच्याकडून गुन्हा करताना वापरलेले वाहन प्रवासी रिक्षा नंबर MH 05 EX 9841 हे हस्तगत करण्यात आलं असून दाखल गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप लांडे हे करत आहेत.
वरील सर्व आरोपींना ओतूर पोलीस स्टेशन यांनी अटक केली असून दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जुन्नर न्यायालय यांच्या सक्षम हजर करण्यात आलं असता सदर आरोपींची 3 दिवस पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. सदरची कारवाई संदीप सिंह गिल्ल, पोलीस अधीक्षक सो पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक सो पुणे ग्रामीण, रवींद्र चौधर, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस हवालदार नामदेव बांबळे, भरत सूर्यवंशी, नदीम तडवी, शंकर कोबल, पोलीस कॉन्स्टेबल रोहित बोंबले, अमोल शिंदे, संतोष भोसले, आशिष जगताप, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार अक्षय नवले यांनी केली आहे.